नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाजसुधारक या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूया. स्वामी रामानंद तीर्थ यांचे मूळ नाव काय? तर व्यंकटेश भगवानराव खेडगीकर हे यांचे मूळ नाव आहे. Next question, High Caste Hindu Woman हा ग्रंथ कोणी लिहिला? तर पंडिता रमाबाई यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, विधवांच्या परिस्थितीवर भाष्य करणाऱ्या यमुना पर्यटन कादंबरीचे लेखक कोण? तर बाबा पदमजी हे या कादंबरीचे लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, आत्मवृत्त हे कोणत्या समाजसुधारकाचे आत्मचरित्र आहे? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे हे आत्मचरित्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे संस्थापक कोण? तर हमीद दलवाई हे या मंडळाचे संस्थापक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे मूळ नाव काय? तर माणिक बंडोजी इंगळे हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे मूळ नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आम्ही शासनकर्ती जमात बनणार हा प्रसिद्ध अग्रलेख कोणी लिहिला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा प्रसिद्ध अग्रलेख लिहिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले? तर नागपूर विद्यापीठाला देण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रार्थना समाजाचे मुख्य पत्र कोणते होते? तर सुबोध पत्रिका हे प्रार्थना समाजाचे मुख्य पत्र होत. नेक्स्ट क्वेश्चन, साने गुरुजी यांचे पूर्ण नाव काय? तर पांडुरंग सदाशिव साने हे साने गुरुजी यांचे पूर्ण नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, माझी जीवनगाथा हे कोणत्या समाजसुधारक यांचे आत्मचरित्र आहे? तर प्रबोधनकार ठाकरे यांचे हे आत्मचरित्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन, माझा साक्षात्कारी हृदयरोग हे हृदयरोगावरील अनुभव कथन पुस्तक कोणी लिहिले? तर अभय बंग यांनी हे लिहिलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रबोधनकार ठाकरे यांचे पूर्ण नाव काय? तर केशव सीताराम ठाकरे हे यांचे पूर्ण नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वर्तमान दीपिका वृत्तपत्रातून वैदिक धर्मावरील टीकेला चोख प्रत्युत्तर दिले कोणी कोणी दिले? तर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी दिलेले आहे. Next question, Bombay Native Education सोसायटीची स्थापना कोणी केली? तर जगन्नाथ शंकर शेठ यांनी केलेली आहे. Next question, father of Indian unrest, भारतीय असंतोषाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर लोकमान्य टिळक यांना म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, सार्वजनिक काका यांचे पूर्ण नाव काय? तर गणेश वासुदेव जोशी हे यांचे पूर्ण नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना कोणी केली? तर नरेंद्र दाभोळकर यांनी केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव काय? तर तुकाराम भाऊराव साठे हे अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वसाक्षी जगतपती त्यासी नको मध्यस्थी हे ब्रीदवाक्य कोणत्या संस्थेचे आहे? तर सत्यशोधक समाज याचे हे ब्रीदवाक्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गीता रहस्याचे लेखक कोण? तर लोकमान्य टिळक हे गीता रहस्याचे लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मागास व गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे शक्य व्हावे म्हणून कमवा व शिका ही योजना कोणी सुरू केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी ही योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, उठ मराठ्या उठ हा लेख संग्रह कोणत्या समाजसुधारकाचा आहे? तर प्रबोधनकार ठाकरे यांचा हा संग्रह आहे. नेक्स्ट क्वेश्चन, झाडू कामगाराच्या हक्कासाठी झाडू कामगार मित्र मंडळ ही संस्था कोणी स्थापन केले? तर सेनापती बापट यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सेनापती बापट यांचे पूर्ण नाव काय? तर पांडुरंग महादेव बापट हे यांचे पूर्ण नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, काळ या वृत्तपत्राची सुरुवात कोणी केली? तर शिवराम महादेव परांजपे यांनी केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, समाज स्वास्थ्यावर भाष्य करणारी संतती नियमन आणि गुप्तरोगापासून बचाव हे पुस्तक कोणी लिहिले? तर रघुनाथ धोंडो कर्वे यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे मूळ नाव काय? तर विष्णू भिकाजी गोखले हे यांचे मूळ नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हटले जाते? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, कुळवाडी भूषण या नावाने छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा कोणी लिहिला? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी हा पोवाडा लिहिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खंजिरी भजनसाठी कोणते समाजसुधारक प्रसिद्ध होते? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे प्रसिद्ध होते. नेक्स्ट क्वेश्चन, तीन जानेवारी हा महाराष्ट्र बालिका दिन म्हणून साजरा केला जातो, हा कोणाचा जन्मदिन आहे? तर सावित्रीबाई फुले यांचा हा जन्मदिन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ताराबाई शिंदे यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, संत गाडगेबाबा यांचे मूळ नाव काय? तर डेबुजी झिंगरोजी जानोरकर हे यांचे मूळ नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, डेक्कन सभा ही संघटना कोणी स्थापन केली? तर न्या महादेव गोविंद रानडे यांनी ही संघटना स्थापन केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आर्य महिला समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी या संस्थेची स्थापना केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मानव धर्मसभा या संस्थेची स्थापना कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी या सभेची स्थापना केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्वामी रामानंद तीर्थ यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले? तर नांदेड विद्यापीठाला देण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, निष्काम कर्म मठाची स्थापना कोणी केली? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लोकहितवादी कोणत्या समाजसुधारकांना म्हटले जाते? तर गोपाळ हरी देशमुख यांना म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, सोमवंशीय मित्र हे पहिले दलित मासिक कोणी सुरू केले? तर शिवराम जानबा कांबळे यांनी सुरू केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महात्मा फुले यांचे मूळ आडनाव काय? तर गोरे हे यांचे मूळ आडनाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस या पुस्तकाचे लेखक कोण? तर गोपाळ गणेश आगरकर हे यांचे लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, सहा जानेवारी महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो, हा कोणत्या समाजसुधारकाचा जन्मदिवस आहे? तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा हा जन्मदिन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणत्या समाजसुधारकाला ओळखले जाते? तर जगन्नाथ शंकर शेठ यांना ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? तर अनुताई वाघ यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्त्रियांनी जाकिटे घातली पाहिजेत हा प्रसिद्ध अग्रलेख कोणाचा आहे? तर गोपाळ गणेश आगरकर यांचा हा प्रसिद्ध अग्रलेख आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मरुड फंडाची स्थापना कोणी केली? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, औद्योगिक कला शिक्षणासाठी कला भुवन ही संस्था कोणी स्थापन केली? तर महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी स्थापन केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.